मयूर शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे बाजार वगैरे आजचा?
आजच्या आता भरला.
आता भरलेला आहे. तर संपूर्ण जोड्यांची खरेदी कुठली आहे आजची?
आजची तळोद्याची.
तळोद्याची खरेदी. किती आणलेल्या आहेत जोड्या आज?
जोड्या वीस पंधरा एक जोड्या आणले.
पंधरा एक जोड्या आणलेल्या आहेत. तर एक नंबर या जोडीची किंमत काय लावली आपण?
त्यांचे पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये आणि द्यायला फायनल?
आले तर करून टाकू कमी जास्त.
प्रत्येक जोडीच्या मागे चार पाच हजार रुपये कमी होणार आहेत आणि संपूर्ण या जोड्या कामाची गॅरंटी असलेल्या आहेत आपल्याकडे, बरोबर?
बरोबर.
तर फायनल काय सांगितले मग आपण लास्ट एकदम शेवट?
फायनल पाच हजार.
पाच पर्यंत होतील. दाताला कसे ते?
दाताला कर जाते.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांच्यावाली?
हो, पुरी गॅरंटी दहा त्यांची.
संपूर्ण जोड्यांची कामाची गॅरंटी असणार आहेत.
हो, मालक असणार.
मार्के पैशाचे आपण स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये नक्की कमी होतील.
हा, कमी होते.
दाता दाखव बरं यांच्यावाले. मित्रांनो, धरणगावचे प्रख्यात व्यापारी बापूदादा धनगर यांच्या जोड्या मित्रांनो संपूर्ण जोड्या एकदम जबरदस्त क्वालिटीने आणलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण जोड्या कामाची गॅरंटी असले असणार आहेत आणि मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत ते. तर या जोडीचे काय लावले?
हा, यांचे एकाहत्तर हजार.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये आणि द्यायला फायनल मग?
आले तर करून टाकू ना कमी जास्त.
बरोबर. दाताला कसे ते?
दाताला पुरे झालेले.
दाताला पूर्ण येते. काय गॅरंटी वगैरे यांची मग?
हा, पुरी गॅरंटी.
गॅरंटी वगैरे कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मार्के बशीचे आपण मालक, बरोबर.
मालक आहे.
या जोडीचे
त्यांचे एक्क्याऐंशी हजार आहे.
सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये, त्याच्यात पण कमी जास्त होणार आहेत. दाताला कसे ते?
दाताला सहा सहा दाते.
दाताला सहा सहा दात आहेत. दात दाखव बरं यांच्यावाले. मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. बरं, आपण पाहू शकता मित्रांनो, जोड्या एकदम चांगल्या प्रकारचे आहेत. संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या आहेत आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा कमी किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात.
हा, राहू दे उभा.
पाहू शकता आपण मागून.
एक देवा बैल.
तेही जोड्यांच्या किमती वगैरे आपण सांगितलं. त्यांच्याकडे आज कमीत कमी दहा ते बारा बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. संपूर्ण दावण ही धरणगावमध्ये बांधलेली असते. घरी पण दावण असते त्यांच्यावाली. एक नंबर क्वालिटीचे बैल असते मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे जोडीचे काय लावले?
यांचे पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आणि द्यायला मग?
द्यायला आले तर कमी जास्त करून टाकू.
बरोबर. दाताला कसे ते दोघी?
दाताला पुरे झालेले.
दाताला दोघी पूर्ण आलेले आहेत. कांक्रेज जाते नाही?
नाही, नागोरे.
बरोबर. आपल्याकडे नागोर म्हणता मित्रांनो, पण हे गुजरातचे कांक्रेज जाते. याला कामाची गॅरंटी वगैरे कशी यांची?
पुरी गॅरंटी त्यांची.
कामाची गॅरंटी वगैरे सं- संपूर्ण आहे. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
मला हे जोडीचे एकवीस आहे.
हे जोडीचे सांगायला एक लाख वीस हजार रुपये आणि द्यायला फायनल?
आले तर करून टाकू ना कमी जास्त.
बरोबर. मागितले कोणी यांना?
नाही बारे, मागितले नाही.
बरोबर. दाताला काय सांगितलं आपण हे?
आता आले. दाताला सहा सहा दाते.
दाताला सहा सहा दात आहेत. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत मित्रांनो. मार्के बशीचे मालक असणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या बाजारात जोडे आणत असतात. घरी पण त्यांची दावण असते. डेली त्यांच्या सहा सहा दात आहेत.
सहा सहा जास्त दोन्ही.
डेली त्यांच्या दावणीला मित्रांनो गावरान खिल्लार, खिल्लार, माळवी अशा प्रकारच्या जोड्या बाजारात आणत असतात ते. संपूर्ण ही खरेदी तळोद्याची असते. हे जोडीचे माळवी नाही?
हा, मग यांची एक्क्याऐंशी हजार.
काय किंमत यांची वाली? सांगायला एक्याऐंशी हजार रुपये आहेत. याच्यात पण कमी जास्त होणार आहेत. दाताला कसे ते दोघी?
दाताला पुरे झालेले.
दाताला पूर्ण आहेत. गॅरंटी वगैरे यांची मग?
पुरी गॅरंटी, मार्क्या पैसे मला.
फुल गॅरंटी. चॅनलच्या माध्यमातून आले दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होईल.
बरोबर. आपली घरी पण दावण असते. जर शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला जोडी भेटणार आहेत.
हो, दावणवरती भेटेल.
बरोबर.
हा सिंगल आहे का का जोडी?
नाही, जोडी ती.
काय किंमत आहे जोडीचे?
जोडीची त्यांचे पण एक्क्याऐंशी.
सांगायला एक्याऐंशी हजार रुपये, याच्या पण कमी जास्त होणार आहेत. काय गॅरंटी यांची मग दोघांची?
यांची पुरी गॅरंटी, उभाडीची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम उपाडीची गॅरंटी असणार आहेत.
हो.
मार्के बशीचे आपण मालक. हे खिल्लारचे
किल्लारचे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार रुपये. कसे दाताला हे?
दाताला सहा सहा जाते.
दाताला सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची आली मग दोघांची?
यांची पुरी गॅरंटी दा.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे आपण मालक.
मालक.
चॅनलच्या माध्यमातून आले दोन चार हजार रुपये याच्या पण कमी होणार आहेत.
कमी.
हे जोडीचे? हा सिंगल आहे का जोडी आहे?
या पुट्टा पुट्टा घेत दादा.
हा सिंग ते का कसे तिघांचे किमती मग सिंगल सिंगलचे?
हो. तिन्ही या दोन पस्तीस पस्तीस हजार ना भाव नाही.
हे दोघी पस्तीस पस्तीस आहेत. आणि दाताला कसे आहेत दोघी?
दादाला पुरे झालेले.
दाताला हे दोघी पूर्ण आले मित्रांनो. पस्तीस पस्तीस सांगायची किंमत आहे, पण समोर आल्यानंतर शंभर टक्का व्यवहार होतो. दोन चार हजार प्रत्येक अं, जोडीच्या मागे कमी होतात. या सिंगलची पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार. हा.
काय काय किंमत यांची?
याची पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे.
किंमत पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. याच्यात पण कमी जास्त होणार आहेत. दाताला कसं आहे शेडा?
दाताला करदाते.
दाताला करदात आहेत. याची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
पुरी गॅरंटी.
मार्के बसचे आपण मालक असणार आहेत. आपण जेवढ्या जोड्यांच्या किमती सांगितल्यात त्या जर शेतकरी आला आपल्या तर दोन चार हजार प्रत्येकच्या मागे कमी होणार आहेत.
कमी होणार आहे.
बरोबर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव मयूर बापू धनगरे, मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस झिरो पाच बत्तीस एकवीस.
बरोबर. मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितले. जोड्या वगैरे चांगल्या आहेत, संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या असतात. धरणगावमध्ये मित्रांनो कमीत कमी त्यांच्याकडे द- दर दावणीला पंधरा वीस बैल असतात. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दावण त्यांचीवाली. अं, धरणगावचे प्रख्यात व्यापारी बापूदादा धनगर यांचा नंबर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असतो. जर आपल्याला खरेदीसाठी यायचं असेल जरी पण दावण असते तिथं शहर पोलीस स्टेशनच्या मागे असते त्यांची दावण असते धरणगावमध्ये.
दहा बेटा दूर ले. धावन भाई दूर ठेवा बैल.
तुम्ही त्यांना कॉल करा. तुम्हाला जर जोड्या वगैरे पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण नक्की येण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, ही जोडी दिसते इथले प्रख्यात व्यापारी धरणगावचे ताते शेड यांची जोडी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी. चार पाच जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांची किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ताते शेड यांच्याकडे संपूर्ण मित्रांनो माडवी जोड्या असतात आणि बाकी खिल्लार पण असतात. तात्या नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले आहेत जोड्या आज?
आज आठ जोड्या.
आठ आणलेले आहेत का?
हा.
तर काय किंमत लावली जोडीची?
कोणती?
ही जोडीची समोरचे सांगायला सत्तर हजार रुपये आणि द्यायला फायनल एक साठपर्यंत होतील.
सत्तर हजार. एकसष्ट हजार.
हे पहा मित्रांनो, सांगायला स-, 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 दाताला करदाते का?
चार करदात दोन. हा.
काय गॅरंटी जाते यांचीवाली मग?
नागर वखर.
नागर वखरची गॅरंटी मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. सांगायला किंमत मित्रांनो सत्तर हजार रुपये आहेत, एक साठ हजारपर्यंत होतील. मागितले कोणी?
हा, मागे ना.
कितीपर्यंत?
पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत मागतायत. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे ना?
संपूर्ण.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. किती जोडे आणलेले आहेत आज?
पाच जोड्या.
पाच जोडे आणलेले आहेत का?
हा.
ही जोडीचे
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. मित्रांनो सांगायची किंमत पासष्ट हजार रुपये आहेत. पाहू शकता आपण जोड वगैरे चांगल्या प-, प्रकाराची प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेला किमतीच्या जोड्या त्यांनी बाजारात आणलेले आहेत. पाहू शकता. दाताला कसे दात आहे?
सहा सात आठ.
दाताला सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी यांची वाली मग?
वखर गाडी.
संपूर्ण कामाची गॅरंटी असणार मित्रांनो. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. दाता वगैरे पाहू शकता तुम्ही. बरोबर.
बरोबर, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. मार्के बशीचे मालक असणार आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या आणत असतात आणि म्हणून लवकर पण त्यांचे बाजारात जोड्या विक्री होतात. पारवड्यामध्ये पण दावा नसते, धरणगावमध्ये पण असते मित्रांनो. त्यांच्याकडे खिल्लार पण असतात, माडवी असतात किंवा गावरान बैल जोड्या असतात. तीन प्रकारच्या जोड्या त्यांच्याकडे डेली बाजारात असतात. हे दोन जोड्यांच्या किमती आपल्याला सांगितल्या आहेत. हे पहा मित्रांनो, ही जोड पण आहे, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. हे पहा, जोड वगैरे चांगल्या प्रकारचे मित्रांनो, गॅरंटीच्या जोडे असतात संपूर्ण त्यांच्याकडे. हे पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. आणि याच्यात पण हजार दोन हजार रुपये कमी होतील मित्रांनो किमतीच्या मागे आरामात. पाहू शकता आपण क्वालिटीचे जोडे मित्रांनो. काय किंमत आहे दादा यांच्यावाली?
सत्तर हजार.
सांगायला सत्तर आहे का? आणि द्यायला मग पासष्टपर्यंत. मागितले कोणी यांना? मागितले कोणी?
मागे ना साठ हजार पर्यंत.
कितीपर्यंत? साठपर्यंत. दाताला सहा सहा आहे का?
दोन्ही सहा सहा आहेत.
दोघी सहा सहा आहे मित्रांनो. दाखव बरं दात वगैरे मित्रांनो. दाताला सहा दात आहे. एक नंबर जोडे मित्रांनो. बरोबर. काय गॅरंटी आहे दादा यांच्यावाली मग?
नागर वखर संपूर्ण काय.
संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. मार्के पैसे स्वतः मालक असणार आहेत ते. पाहू शकता आपण. जोडे वगैरे चांगली आहे, गॅरंटीचे जोडे संपूर्ण पाहू शकता आपण. आणि प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या आणत असतात मित्रांनो. पारवड्यामध्ये पण दावा नसते, धरणगावमध्ये पण दावा नसते त्यांच्यावाली आणि घरी पण दावा नसते. तुम्ही घरी पण गेले तरी आपल्याला चांगल्या प्रकारच्या जोड्या भेटेल. एक रुपयावर सुद्धा व्यवहार होणार आहे, कारण संपूर्ण जोड्या हे कामाचे असतात. ताते जोडीचे
पंचावन्न हजार.
हे गावरान आहेत का? पंचावन्न हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. स्वस्त एकदम. दाताला कसे ते?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण आहेत. गॅरंटी वगैरे यांची मग वक्कर आणि गाडीची मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे जोड्यांचे आणि एक रुपयावर सुद्धा व्यवहार होणार आहे या ठिकाणी.
वखर गाडी.
पाहू शकता आपण. मागितली कोणी यांना?
हा मागे ना पंचेचाळीस
कितीपर्यंत? पंचेचाळीस पर्यंत मागणार. तर फायनल मग पन्नास पर्यंत होणार आहे मित्रांनो.
पन्नास पर्यंत.
आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या जोडीच्या माध्यमातून. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. जोड्या पाहू शकता, संपूर्ण माडवी आणि गावरान जोड्या आणलेली आहेत धरणगावमध्ये आणि पारोड्यामध्ये यांची दावा नसते. हे पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण आपण दाता वगैरे दावले आहेत, गॅरंटीच्या पहिले संपूर्ण मित्रांनो पाहू शकता. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. <coughs> ताता ही जोड दिली काही? कसा आला व्यवहार यांचा? एकसष्ट हजाराला मित्रांनो, एकसष्ट हजार व्यवहार झालेला आहे. दाताला कसे होते? दाताला करदात होते. गॅरंटी वगैरे दिली संपूर्ण? घेणार तुम्ही का आता?
हो, संदीप लालसिंग पाटील.
नाव काय आपल्याला? संदीप लालसिंग पाटील.
लालसिंग लोणे.
कुठले आपण? लोण्याचे आहेत. आणि आता किती रुपये दिले ॲडव्हान्स?
चाळीस हजार दिला ना.
चाळीसचा आता दिले आणि नंतर बाकी देणार आहेत ते हाकलून पैसे पंधरा दिवसात.
पंधरा दिवस.
बरोबर. मित्रांनो, जोडीचा व्यवहार झालेला आहे चांगल्या प्रकारचा, पाहू शकता आपण या ठिकाणी. एकच नंबर जोड होती, संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे देणार आहेत. आता चाळीस हजार रुपये देणार आहेत आणि बाकी पंधरा दिवसानंतर बाकी देणार आहेत.